घर बसल्या शेअर मार्केटमधून पैसे कमविण्याचा विचार करत आहात, पण लॉस होण्याची भीती वाटते. शेअर मार्केट शिकून जर आपण शेअर मार्केटमधून पैसा कमवला तर आपल्याला लॉस नक्कीच होत नाही. शेअर मार्केट अगदी दैनंदिन भाषेत आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तेथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत तुम्हाला शिकवले जाणार आहे. एकवीस दिवसांचा हा कोर्स आहे ज्याचे लाईव्ह लेक्चर होणार आहे आणि त्यासोबत प्रॅक्टिसला तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा दिले जाणार. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करा.